मुलांनो, आपण हा रिमझिम पडणारा पाऊस पाहतो. चैतन्याने नटलेली ही हिरवी सृष्टी, थुई थुई नाचणारा मोर, सगळं पाहतो. आनंदाने डोलणारी झाडं पाहतो. सारी पृथ्वी कशी मोठ्या आनंदाने या पर्जन्य राजाचं स्वागत करत असते. त्याच्या वर्षावात कशी न्हात असते. खूप म्हणजे अगदी खूप खूप वर्षांपूर्वी या नाटकातल्या काळात असं काही नव्हतं बरं का. शेवटी गोष्टीतलाच काळ तो. त्या काळी समुद्र आणि पृथ्वी शेजारी शेजारी राहायचे. सूर्य मात्र कुठेतरी लांब राहत असे. उजेड नाही, वारा नाही, पाऊस नाही, पाणी नाही. जमीन वैराण होती, अगदी कोरडी होती. झाडं तर राहू द्यात, पण साधं एक गवताचं पातं देखील नव्हतं. असणार तरी कसं म्हणा, कारण त्या काळी पाऊसच पडत नसे. पृथ्वीला याचं फार फार वाईट वाटायचं. तिला हसणारी, खेळणारी, बागडणारी, नाचणारी हिरवीगार वनराई हवी होती. तर मग ही गंमत घडलीच कशी? ऐका तर आमच्या ह्या नाटुकलीत. नाटकातलं तात्पर्य मात्र लक्षात ठेवायचं बरं का.
ए पृथ्वीताई, अगं लक्ष कुठे असतं तुझं? अगदी खिन्न असतेस बघ, कुठे जात येत नाहीस, तशी बसून राहतेस. मी बघ सगळीकडे कसा छान उड्या मारत फिरत असतो आणि तू मात्र वेडाबाई नुसती कुठेतरी बघत बसून राहतेस. काय होतं ते तरी सांग, काय हवंय ते तरी सांग. कोणी काही बोललं का? कोणी त्रास दिला का? सांग तरी मला.
नाही रे समुद्र दादा, मला कोण त्रास देणार, पण मी सारखा विचार करीत असते, तू सगळीकडे वाहत का नाही जात, म्हणजे माझ्या सगळ्या मातीला पाणी मिळालं असतं.
पण मी कसा वाहत जाणार? तूच म्हणत नाहीस का की समुद्राला किनाऱ्याचं बंधन असतं?
बरोबर आहे रे, पण खरंच समुद्र दादा, हे बंधन नसतं तर किती छान झालं असतं. कारण तू जरी माझ्याजवळ असलास तरी मला मात्र पाणी मिळतच नाही. तुझं पाणी मला मिळालं तर किती मजा होईल माहित आहे का? माती आणि पाणी एकत्र आली की सगळीकडे आनंदी आनंद पसरेल.
ते खरं ग, पण हे जमणार कसं?
माझ्या जवळचं इतकं पाणी तुझ्या मातीपर्यंत पोचणार कसं? मला तर काही सुचतच नाही.
आपण असं करूया का, आपण त्या हिमालय पर्वताला विचारू. तो खूप हुशार आहे, तो आपल्याला नक्कीच काहीतरी उपाय सांगेल.
चालेल, चल जाऊया. ए हिमालय उठणार का?
दादा, आमच्याशी बोलणार का? आमचं एक कोडं तू सोडवणार का?
कोडं? हो हो, लगेच. मी वाटच बघत असतो कोड्यांची. कोडी मला खूपच आवडतात. बोला, काय तुमचा प्रश्न? लगेच सांगतो उत्तर.
मी आहे पृथ्वी, माझ्याजवळ भरपूर माती आहे आणि हा आहे समुद्र, याच्याजवळ भरपूर पाणी आहे, पण हे पाणी मला मिळू शकत नाही. आम्हाला काहीतरी उपाय सांग. समुद्राचं पाणी मला मिळेल, सगळीकडची माती भिजेल, अशी काहीतरी जादू कर.
जादू? जादू कशाला? अगं युक्ती करायची. जादू म्हणजे युक्तीच असते, हो की नाही?
तेच ते, काहीतरी युक्ती सांग, लवकर सांग. सांग ना रे लवकर.
सांगतो. तुम्ही सूर्याला ओळखता का? त्याच्याकडे जा, त्याला मैत्री करायला आवडते. तो खुश होईल तुम्हाला बघून. त्याला सांगा आमच्या जवळ राहायला ये, पण जपून ह, त्याला खूप जवळ बोलवू नका.
हो हो, नाहीतर त्याच्या उन्हामुळे तर मी भाजूनच निघू. पण तो जवळ आला की पृथ्वीला कसं काय पाणी मिळेल?
सूर्याच्या उष्णतेनं तुझ्या पाण्याची वाफ होईल, ती आकाशात वर वर जाईल आणि मग पृथ्वीला पाणी मिळेल.
छान छान, आत्ताच आम्ही जातो, धावत धावत जाऊन सूर्याला गाठतो. सूर्यनारायणा, सूर्यनारायणा, आम्ही तुझ्याकडे एका कामासाठी आलो आहोत. तू आमचा मित्र होशील का?
हे काय विचारायला हवं का? मला मैत्री करायला खूप आवडते, म्हणून तर सगळे मला मित्रच म्हणतात. तुम्हाला पाहून मला खूप आनंद झालाय.
मग सांग ना, तू आमच्या जवळ राहायला येशील का?
हो येईन, पण त्यामुळे तुमचा असा काय फायदा होणार?
तू जवळ आलास की तुझ्या उष्णतेने माझ्या पाण्याची वाफ होईल, ती उडून आकाशात जाईल आणि ते पाणी या पृथ्वीला मिळेल.
फारच छान, फारच छान. ही गंमत तर मला आवडली बुवा. मग कधी येऊ मी राहायला?
लगेच.
ए पृथ्वीताई, आता ग काय करायचं? आपण सूर्याला जवळ राहायला बोलवलं, तो आला, पण माझ्या पाण्याची वाफ होते ती आकाशात जाऊन थांबते. माझ्या आणि सूर्याच्या मध्ये हे ढग अडकून बसल्यामुळे आता इतर पाण्याची वाफ होणं पण थांबलंय आणि तुला पाणी मिळत नाही ते नाहीच.
मला वाटतं आपण आपल्या पुन्हा हिमालयाकडे जावं. जाऊया का?
होय होय, चल.
काय रे समुद्रा, काय ग पृथ्वी, पुन्हा आलात पण हसत नाही आलात. तुमच्या प्रश्नाचं उत्तर कुठेतरी चुकलंय का?
तसं नाही रे हिमालया, उत्तर नाही चुकलं. तू सांगितलंस अगदी तसंच झालं. सूर्य आमच्या जवळ राहायला आला, माझ्या पाण्याची वाफ झाली, ती वर आकाशात गेली, पण माझ्याच वर बरं का, जमिनीचा जो भाग आहे ना तिकडे वाफ जातच नाही
आणि पाऊस पडतच नाही. मग आता रे काय करायचं? सांगशील का अजून काही जादू?
जादू नाही ग, युक्ती.
तेच रे, सांग की अजून एक युक्ती.
लगेच सांगतो. तुम्ही असे करा, वाऱ्याकडे जा, त्याला तुमच्या जवळ बोलवा. तो आला की समुद्रावरच्या ढगाला उडवील आणि जमिनीवर पसरवील.
खरंच की आम्हाला कसं नाही हे सुचलं. चल ग, आता वाऱ्याकडे जाऊया.
अरे अरे अरे, असे अगबगीने कुठे निघाला?
तुझ्याकडे रे वायू महाराज, पण तू आम्हाला लवकर दिसतच नाहीस.
आमचं की नाही तुझ्याकडे एक काम आहे.
तू आमच्या जवळ राहायला येशील का?
बापरे, किती शिकाई, कारण न सांगता शेजारी बोलवताय की.
सांगतो सांगतो. माझ्याजवळ खूप पाणी आहे ना, ते या पृथ्वीला हवं आहे, मग ते मी उचलून कसं देणार? म्हणून आम्ही सूर्याला आमच्या जवळ बोलावलं. त्याच्या उष्णतेमुळे पाण्याचे ढग झाले, पण ते उडून जमिनीच्या भागाकडे जातच नाहीत.
तू आमच्या जवळ आलास की ढगांना उडवून सगळीकडे पसरवू शकशील. मग पाऊस पडेल आणि मला पाणी मिळेल.
मग येशील ना तू आमच्या जवळ राहायला?
येतो की.
चल मग जाऊया तर.
ए समुद्र दादा, असा उदास नको बसूस बाबा.
मग काय करू, कसं हसू? आता हे ढग तुझ्यापर्यंत पोचले, पण पाऊस पडतच नाही, तुला पाणी मिळतच नाही. काय करावं आता?
सांगू सोपा उपाय, आपण पुन्हा जाऊन हिमालय पर्वताला विचारू.
पण तो तरी काय सांगणार?
सांगेल सांगेल काहीतरी, तो किती तरी हुशार आहे, हो की नाही?
बरं चल बघू तरी.
ए हिमालय दादा, आमचा प्रश्न अजून सुटलाच नाही रे.
प्रेरणाजूस
आता काय झालं बरं? वाऱ्यामुळे सगळे ढग उडून जमिनीवर येतात ना?
येतात, पण सैरा वैरा पळत असतात, पाऊस पडतच नाही. का पडत नाही रे?
का बरं पडत नाही? खरंच का बरं पडत नाही? थांबा हं, मला जरा विचार करू दे. हा, आलं लक्षात. अरे ते ढग थंड व्हायला हवेत ना.
मग आता काय करायचं?
आता तूच हे काम करायला हवे. हे बघ, तू मोठमोठे डोंगर तयार कर, त्याच्यावर मोठमोठी झाडे उगव, ती वाढव. त्या मोठ्या झाडामुळे ढग सुसाट पळायचे तर थांबतीलच, पण थंडही होतील आणि मग पाऊस पडेल.
पण खरंच पाऊस पडेल ना?
हो हो, नक्की पडेल. लक्षात ठेवा, जर मोठी झाडं नसतील तर पाऊस पडू शकणार नाही. पण जिथे मोठी झाडे असतील, डोंगरावर झाडे असतील, त्यांच्या ढगापर्यंत पोचतील, तिथे पाऊस पडेल.
आणि पाऊस पडला की सगळी माती भिजेल आणि अजून खूप झाडे उगवतील. सगळं वातावरण कसं हिरवं गर्द होईल. पण हे सर्व डोंगर माथ्यावर मोठी झाडे आहेत तोपर्यंतच. बरे का ग ताई?